Mumbai तील मालाड पोलिसांनी एका हुशार चोराला अटक केली आहे. हा चोर दिवसा रेकी करायचा आणि रात्री महिलेच्या वेशात येऊन चोरी करायचा. 41 लाखांच्या दागिन्यांची चोरी करून पळून जाताना या चोराला अटक करण्यात आली. या चोरानं मालाड, कांदिवली, बोरिवली आणि दिंडोशी परिसरामध्ये अनेक चोऱ्या केल्यात. हे दृश्य आपण पाहतोय कशा प्रकारे महिलेच्या वेशात येऊन हा चोर रात्रीच्या वेळी चोरी करायचा. दिवसा तो रेकी करायचा, रात्री वेश बदलायचा, महिलेचा वेश घ्यायचा आणि त्यानंतर तो चोरी करायचा.
जवळपास 36 तोळे सोनं त्याच्याकडनं वेगवेगळ्या गुन्ह्यातलं रिकव्हर करण्यात आलेलं आहे. त्याशिवाय त्याच्या बँकेमध्ये 13 लाख रुपये जमा असल्याची पण माहिती मिळालेली आहे. त्या ठिकाणी त्याने जवळजवळ 10 लाख रुपये आणखी शेती घेण्यासाठी बयाना म्हणून गावी बिहारचा आहे, त्या ठिकाणी दिलेली आहे आणि मालवणी परिसरामध्ये घर घेण्यासाठी सुद्धा ॲडव्हान्स म्हणून 6 लाख रुपये त्याने दिलेला आहे. एवढ्या मालमत्तेचा आतापर्यंत आम्हाला शोध लागलेला आहे आणि अधिक तपास सुरू आहे.